नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे टॉप वीस असे प्रश्न जे M P S C combine आणि पोलीस भरतीमध्ये नेहमी विचारल्या जातात. आजचा आपला पहिला प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक एक, यल निनोचा प्रवाह कसा आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गरम. यल निनोचा प्रवाह हा गरम आहे. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक दोन, यल निनोला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ख्रिस्ती बालक. यल निनोला ख्रिस्ती बालक या नावाने ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, पृथ्वीची फिरण्याची गती कशी आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिमेकडून पूर्वेकडे. पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, क्षार नियंत्रण कोणती ग्रंथी करते? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ॲडेनल. ॲडेनल ही ग्रंथी क्षार नियंत्रण करते. प्रश्न क्रमांक पाच, मूत्रपिंडामधून एका मिनिटात किती रक्त वाहते? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक लिटर. मूत्रपिंडामधून एका मिनिटात एक लिटर रक्त वाहते. प्रश्न क्रमांक सहा, रासायनिक क्रिया होत असताना वेग कसा असतो? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वेग हा नेहमी मंदावतो. रासायनिक अभिक्रिया होत असताना वेग मंदावतो. प्रश्न क्रमांक सात, आग विझवणाऱ्या बांबूमध्ये कोणता वायू असतो? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कार्बन डायऑक्साईड. आग विझवणाऱ्या बांबूमध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, निगेल चुकोन उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मणिपूर. मणिपूर या राज्यात निगेल चुकोन उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, खिल्लाना हा नृत्य प्रकार कोणत्या डान्समधला आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे भरतनाट्यम. प्रश्न क्रमांक दहा, विभागीय परिषदेची स्थापना कोणत्या कायद्याने झाली? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे छप्पनचा राज्य पुनर्रचना कायदा. यानुसार विभागीय परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक अकरा, ग्रीन क्लायमेट फंड कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार दहा. दोन हजार दहाला ग्रीन क्लायमेट फंड सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक बारा, मिनिकोई हे लक्षद्वीप यांना जोडणारी सीमारेषा आहे. योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊ डिग्री. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा, ड्युकन सीमारेषा कोणत्या दोन ठिकाणी जोडते? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लहान अंदमान ते मोठे अंदमान यांना ड्युकन सीमारेषा जोडते.
त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक चौदा. मिसाईल उतरवण्याचे ठिकाण कोणते आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हीलर द्वीप. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक पंधरा. ओझोन थराला छिद्र कोणत्या वर्षी शोधले? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे पंच्याऐंशी. सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ओझोन थराला छिद्र असल्याचे आढळले. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक सोळा. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या वृत्तपत्राशी संबंधित आहे? योग्य योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टाइम्स ऑफ इंडिया. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा. सर्वप्रथम भारतीय ध्वज कोठे फडकविण्यात आला होता? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोलकाता green park. Kolkata green park येथे सर्वप्रथम भारतीय ध्वज फडकविण्यात आला होता.
त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक एकोणवीस. इथेनॉलवर सुरू होणारी पहिली बस कोठे आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नागपूर. त्यानंतर आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. कुतुबुद्दीन ऐबक कोणाचा गुलाम होता? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोहम्मद घोरी. कुतुबुद्दीन ऐबक हा मोहम्मद घोरीचा गुलाम होता. आणि आजचा शेवटचा प्रश्न घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. याचं उत्तर मला कमेंट करून सांगा. हम दो हमारे दो हे वाक्य कोणत्या धोरणातील आहे? आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बना भविष्यातील प्रशासकीय अधिकारी.